श्रीराम समर्थ. मंगल प्रदोष व्रतकथा अर्थात मंगळवारी येणारा जो प्रदोष असतो त्याला मंगल प्रदोष असे म्हणतात. यालाच भौम प्रदोष असेही म्हटले गेले आहे. शौनक ऋषी सूतजींना म्हणाले, महाराज, आता आम्हाला मंगल अर्थात भौम प्रदोषाविषयी काही महत्त्वपूर्ण सांगण्याची कृपा करा. सूतजी म्हणाले, विद्वजन हो, मंगल प्रदोष व्रत हे व्याधींचे निवारण करणारे व कर्जापासून मुक्ती देणारे आहे. ते सुख, शांती, संपत्ती व समृद्धी देणारे आहे. ते पापनाशक आहे, म्हणून ते जास्त प्रख्यात आहे. मंगल प्रदोष व्रत करणाऱ्याने व्रतदिनी उपवास सोडताना गहू आणि गूळ यांच्यापासून बनविलेल्या पदार्थांचे सेवन करावे. उदाहरणार्थ गहू आणि गुळाची लापसी किंवा शिरा, गव्हाची चपाती व गूळ इत्यादी. आता मी तुम्हाला या व्रताच्या संदर्भातील एक कथा सांगतो, ऐका. फार पूर्वी एका नगरात एक म्हातारी राहत असे. तिला एक पुत्र होता. त्याचे नाव मंगलिया. ती म्हातारी हनुमंताची श्रद्धेने उपासना करायची. ती प्रत्येक मंगळवारी हनुमंताचे व्रत करीत असे. त्याची पूजा करून त्याला नैवेद्य अर्पण करीत असे. त्या दिवशी ती जमीन सारवत नसे व मातीही खणत नसे. अशा प्रकारे तिने बराच काळ व्रताचरण केले. एकदा हनुमंताने तिच्या श्रद्धेची परीक्षा घेण्याचे ठरविले. तो साधूचा वेश घेऊन तिच्या घरी गेला व म्हणाला, माझी इच्छा पूर्ण करू शकेल असा कोणी हनुमंताचा भक्त येथे आहे का? त्याचा आवाज ऐकून म्हातारी बाहेर आली. तिने साधूला नमस्कार केला व म्हणाली, महाराज, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? साधू म्हणाला, मी भुकेने व्याकुळ झालो आहे. मी येथे स्वयंपाक करून भोजन करू इच्छितो. तू येथील थोडीशी जमीन सारवून दिलीस तर बरे होईल. म्हातारीची द्विधा मनस्थिती झाली. ती हात जोडून म्हणाली, साधू महाराज, आज माझे व्रत आहे हो. आजच्या दिनी मी जमीन सारवत नाही व माती पण खणत नाही. अशी कामे मी करतच नाही. या व्यतिरिक्त तुम्ही मला जी काही सेवा सांगाल ती मी अवश्य करेल. साधूने तिला तशी प्रतिज्ञा करावयास सांगितली. मग तो म्हणाला, तू माझ्यासाठी एक कर. तू तुझ्या मुलाला येथे बोलून घे. त्याला पोटावर झोपावयास सांग. मी त्याच्या पोटावर आग पेटून स्वयंपाक करून जेवण करेल.
साधूचे बोलणे ऐकून म्हातारीच्या पायाखालची जमीनच हरवली, सरकली. दिलेले वचन पाळण्याशिवाय तिच्यापुढे अन्य पर्यायच नव्हता. तिने जड अंतःकरणाने मंगलियाला हाक मारली व त्याला साधूच्या हवाले केले. पण साधूचे समाधान झाले नाही. त्याने मंगलियाला पोटावर झोपण्यास सांगितले आणि त्या म्हातारीच्या हातूनच त्याच्या पाठीवर आग पेटवून घेतली. त्यानंतर ती दुःख वेगाने आपल्या घरात प्रवेशली. थोड्या वेळाने स्वयंपाक तयार झाला. साधूने त्या वृद्धेला म्हणजेच त्या म्हातारीला हाक मारली व म्हणाली म्हणाला, तू आपल्या पुत्राला हाक मार, म्हणजे त्यालाही येथे येऊन प्रसाद ग्रहण करता येईल. ते ऐकून तिला अश्रू अनावर झाले. ती म्हणाली, महाराज, आता त्याला हाक मारायला सांगून मला अधिक दुःखी कष्टी करू नका हो. पण साधूने तिचे काहीही ऐकले नाही. त्याचे मन राखण्यासाठी तिने मंगलियाला हाक मारली तर काय आश्चर्य, तो बाहेरून धावत धावत हसत आला. त्याला सुखरूप पाहून तिच्या आनंदाला पारावारा राहिला नाही हो. तिने साधूचरणांना अनन्य भावे नमस्कार केला, त्याची क्षमा मागितली. तेव्हा प्रसन्न झालेल्या हनुमंताने साधू वेश टाकून तिला मूळ स्वरूपात दर्शन दिले. आपल्या आराध्य देवताला आपल्या अंगणातच प्रगट स्वरूपात पाहून ती म्हातारी धन्य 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 अशी होऊन गेली. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.